पाथरी येथे गावठी दारू गाडप अड्ड्यावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून 39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन गोबरवाही हद्दीतील पाथरी येथे गोबरवाही पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 26 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला दुपारी 1 वाजता दरम्यान अवैध गावठी दारू गाडप अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी गौरव नांदगाये, वय 43 वर्षे, राहणार पाथरी याच्या ताब्यातून 3 प्लास्टिक ड्रममध्ये 60 किलोग्रॅम सडवा मोहपास एकूण किंमत 6,000 रुपये आणि 22 प्लास्टिक पिशव्यांमध्ये 330 किलोग्रॅम सडवा मोहपास किंमत 33,000 रुपये असा एकूण किंमत 39,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास गोबरवाही पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 27 एप्रिल 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.